शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली हे तुम्हाला माहीत आहे का? जाणून घेऊया. शिवशंकर, त्रिलोकेश, कपाली, नटराज अशा अनेक नावांनी भक्त भगवान शिवाला हाक मारतात. भगवान शिवाचा महिमा अमर्याद आहे. हिंदू धर्मात भगवान shiv आणि shivling या दोन्हींची पूजा करण्याचा नियम आहे. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या भक्तीने भगवान शंकराची आराधना करतो त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. धर्मग्रंथात शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आहे. शिवलिंग हे या विश्वाचे प्रतीक मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया शिवलिंगाशी संबंधित काही रंजक गोष्टी. शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली? पौराणिक कथेनुसार विश्वाच्या निर्मितीनंतर भगवान विष्णू आणि ब्रह्मा यांच्यात युद्ध झाले. दोघेही स्वतःला सर्वात शक्तिशाली असल्याचे सिद्ध करण्यात मग्न होते. या दरम्यान आकाशात एक चमकणारा दगड दिसला आणि आकाशात असे सांगण्यात आले की ज्याला या दगडाचा शेवट सापडेल तो अधिक शक्तिशाली समजला जाईल. असे मानले जाते की ते दगड शिवलिंग होते. दगडाचा शेवट शोधण्यासाठी भगवान विष्णू खाली गेले आणि भगवान ब्रह्मा वर गेले, परंतु दोघांनाही शेवट सापडला नाही. तेव्हा भगवान विष्णूंनी स्वतः पराभव स्वीकारला. पण ब्रह्माजींनी विचार केला की जर मीही हार मानली तर विष्णू अधिक शक्तिशाली मानतील. म्हणूनच ब्रह्माजींनी सांगितले की त्यांना दगडाचा शेवट सापडला आहे. इतक्यात पुन्हा आवाज आला की मी शिवलिंग आहे आणि मला ना अंत आहे ना आरंभ. आणि त्याचवेळी भगवान shiv प्रकट झाले. शिवलिंगाचा अर्थ. शिवलिंग हे दोन शब्दांचे बनलेले आहे, shiv आणि लिंग, जिथे shiv म्हणजे कल्याण आणि लिंग म्हणजे निर्मिती. शिवलिंगाचे दोन प्रकार आहेत, पहिले ज्योतिर्लिंग आणि दुसरे पारद शिवलिंग. ज्योतिर्लिंग हे या संपूर्ण विश्वाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीबद्दल अनेक कथा आहेत. मन, चित्त, ब्रह्म, माया, आत्मा, बुद्धी, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी यापासून शिवलिंगाची निर्मिती झाली आहे असे म्हणतात. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.